नारायण राणे तुमचे चिरंजीव निवडून आले, पण ते निवडून येण्यासाठी त्यांनी किती पक्ष त्यांना बदलावे लागले याचं आत्मपरीक्षण करा. महाजन यांनी तुमच्या मुलावर टीका केलेली आहे, तुम्हाला लागली, मात्र हेच तुमचे चिरंजीव इतर पक्षांच्या नेत्यांवर टीका करतात तेव्हा तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, असा सवाल माजी आमदार वैभव नाईक यांनी केलेला आहे. प्रकाश महाजन यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यावर टीका करताना थोडा तरी विचार करा, असा सल्ला सुद्धा वैभव नाईक यांनी राणेंना दिला आहे.
नारायण राणे साहेब, तुमच्या मुलावर टीका केल्यावर ती टीका तुम्हाला झुंबली आणि ती एका वयस्कर नेत्याने केली होती. खरं तर तुम्ही निवडून आलात, तुमचे चिरंजीव निवडून आलेत याबद्दल दुमत नाही, परंतु ते निवडून येताना किती पक्ष बदललेत हे पण आपण वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे होती. आणि ज्या ज्या पक्षात आपण आहात त्या त्या पक्षाच्या विरोधात कशी टीका तुमच्या चिरंजीवाने केली आहे. ज्या सोनिया गांधींनी तुम्हाला मंत्री केलं, त्या सोनिया गांधींनी तुमच्या मुलाला खासदार केलं, त्यांच्यावर तुमचा मुलगा कशी टीका करतो, त्यांचं वयाचं भान आहे काय? ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला सर्वांना घडवलं त्या बाळासाहेबांवर तुमचे दुसरे चिरंजीव कशी टीका करत होते? उद्धव साहेब आणि राजसाहेबांवर तुमचे चिरंजीव कशी टीका करतायत? जेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये होता तेव्हा फडणवीसांवर, देवेंद्र फडणवीसांसारख्या वरिष्ठ नेत्यावर तुम्ही कशी टीका करत होता तुमचे चिरंजीव? त्यावेळी तुम्हाला तुमच्या चिरंजीवांची वाचालिक प्रबलता दिसली नाही काय? आणि त्यामुळे आपल्यावर पण टीका केली तर त्यांना मारहाणीपर्यंत धमकी द्यायची आणि आपल्या चिरंजीवाने ज्येष्ठ लोकांवर तक्रार केली तर त्याला आपल्याला लोकमत आहे म्हणून सांगायचं, आपण निवडून आलो म्हणून सांगायचं, हे काय बरोबर नाही. आणि त्यामुळे खरं तर आपण लोकप्रतिनिधी आहात आणि त्यामुळे आपण अशी मारामारीची सारखी ज्या ज्या प्रमोद महाजनांनी शिवसेना भाजप युती घडवण्यासाठी मोठं काम केलं आणि ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आता आपण आहात ती महाराष्ट्रात घडवण्याचं काम खरं तर प्रमोद महाजनांनी केलं, ते जाऊन दे, पण प्रमोद महाजनांचे चिरंजीव बंधू म्हणून आज महाजनाकडे पद असेल पद नसेल, ते निवडून आले नसतील, परंतु प्रमोद महाजनांचे ते ज्येष्ठ बंधू आहेत, एवढं भान ठेवून तरी तुम्ही केलं असतं तर ती तुमची वैचारिक प्रबलता राहिली असती.